नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. आज आपण जयसिंगपूर कॉलेजमध्ये इथं आपण आलो आहे आणि जयसिंगपूर कॉलेजचे जे प्रा प्राचार्य आहेत अ, सुरत अ, मांजरेकर सर यांची वृद्धाश्रमाच्या संदर्भातील जी काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहे.
आई वृद्धाश्रमचे अध्यक्ष ह्या संजय भोसले साहेब या ठिकाणी जयसिंगपूर महाविद्यालयामध्ये आलेले आहेत. त्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिकनं स्वागत करतो.
सर, मला एक आपल्याला एक प्रश्न विचारायचा होता. अ, वृद्धाश्रम वृद्धाश्रमाची संख्या झपाट्याने वाढत चालली आहे, म्हणजे ही धोक्याची घंटा आहे की काळाची गरज?
तसं बघितलं तर वृद्धाश्रम जे आहे हे माझ्या मताप्रमाणे नाही तर निर्माण होऊ नयेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. कारण ज्या आईवडिलांनी ह्या मुलाला जन्म दिलेला असतं, मुलीला जन्म दिलेला असतं, त्या मुला मुलीने आई वडिलांना अशा प्रकारच्या वृद्धाश्रमामध्ये पाठवून देण्याची वेळ येऊ नये असं माझं मत आहे. परंतु आजकालची जर एकविसाव्या शतकामधल्या आजकालची परिस्थिती जर बघितली तर या वृद्धाश्रमची गरज ही वाढत चाललेली आहे. कारण प्रत्येक घरातली जर मुलगा आणि मुलगी हे घर सोडून नाही तर इतर ठिकाणी, मग ते I T क्षेत्रामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये असतील किंवा परदेशामध्ये ते जात असल्यामुळं सदर ह्या आईवडिलांची काळजी घेण्यासाठी मुलं ही उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं हे वृद्ध आईवडील जे आहेत त्यांचं संगोपन करण्यासाठी मुलंही उपलब्ध नसतात. त्यामुळं ह्या वृद्ध लोकांचं संगोपन करण्यासाठी त्यांचं व्यवस्था पाहण्यासाठी वृद्धाश्रमची गरज आता निर्माण होत आहे किंवा भासत आहे असं माझं मत आहे. तर हे जे वृद्धाश्रम आहेत हे अशा प्रकारचे निर्माण होणे असं माझं ठाम मत आहे. आणि प्रत्येक आईवडील हे मुलांना जन्म देत असतात, परंतु आईवडिलांचं म्हातारपण हे म्हणजे एक नवीन बालपण असतं आणि त्या काळामध्ये नाही तर या मुला आणि मुलींची गरज नाही तर ह्या आईवडिलांना असं असते. त्यामुळं मुलांनी आपल्या आईवडिलांच्याकडं, वृद्ध आईवडिलांच्याकडं लक्ष देणं ही गरज आहे.
अ, आता सरांनी आपल्याला सांगितलंय की वृद्धाश्रम ही संकल्पनाच नसायला म्हणजे असं स- सरांचं ठाम मत आहे. तर मला सरांना विचारायचं आहे, सर, वृद्धाश्रम ही संकल्पना नसतीच तर काय झालं असतं? म्हणजे ज्या घरामध्ये आईवडिलांचा छळ केला जातो, अ, मुलांच्याकडनं आईवडिलांना मारहाण केली जाते किंवा सु- सुनांच्याकडनं ज्या आईवडिलांचा सासूसासऱ्यांचा छळ केला जातो आणि त्यांना रस्त्यावर सोडून दिलं जाते, मग त्या लो- त्या वृद्धांनी काय करायचं?
संजय भोसले साहेबांनी हा चांगला प्रश्न विचारलेला आहे की वृद्ध लोकांचा जो छळ मुलांच्याकडून किंवा सुनेकडून होत असेल तर त्या वृद्धांनी कुठं जायचं?
तर त्यांना दुसरा पर्यायच नाही, कारण अशा प्रकारचं वारंवार छळ होत असेल, आईवडिलांच्याकडं लक्ष मुलगा देत नसेल, सून देत नसेल, त्यांना शेवटचा पर्याय लास्ट रिझॉर्ट म्हणून नाही तर त्यांना वृद्धाश्रमच हे गाठावं लागेल. आणि हे वृद्धाश्रम असेच नाही तर भविष्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात निर्मिती होतील आणि त्या ठिकाणी सगळंच वृद्ध जे लोक आहेत त्यांना नाही तर आश्रय हे देणं गरजेचं होईल आणि ही काळाची गरज होत राहील.
सुरुवातीला सरांनी वृद्धाश्रमाची निर्मिती व्हायलाच नको अशा प्रतिक्रिया दिल्या, पण ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की ज्या घरात म्हणजे आई वडिलांचा छळ केला जातो किंवा सुनांच्याकडनं आपल्या सासू सासऱ्यांचा छळ केला जातो, त्यांना रस्त्यावर सोडून दिलं जाते, त्यावेळी मात्र सरांनी ठाम ठामपणे सांगितले की वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे आणि वृद्धाश्रम असायलाच पाहिजे.